पाटील या वकील आहेत आणि त्यांच्या याचिकेवर सुनावणी करतानाच न्यायालयानं पंधरा दिवसाच्या आत सीबीआयला आदेश दिले होते या प्रकरणाची चौकशी करण्याचे. आता बोलूयात आणखीन एका मोठ्या बातमीकडे. राज्यामध्ये सध्या फक्त तीन दिवस पुरेल एवढाच लसीचा साठा उपलब्ध आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं तात्काळ लसीचा साठा Maharashtra साठी उपलब्ध करून द्यावा अशी आग्रही मागणी केली आहे राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी. राज्यामध्ये सध्या चौदा लाख लसींचा डोस शिल्लक आहे. दरम्यान राज्यात चाळीस लाख लस उपलब्ध झाली नाही तर तीन दिवसात लस देणं थांबवावं लागेल अशा प्रकारची भीती सुद्धा आरोग्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची माहिती. खरं तर एकीकडे केंद्र सरकारनं Maharashtra चं कौतुक केलं होतं, अतिशय नियोजनबद्ध आणि धडाकेबाज पद्धतीनं Maharashtra त कोरोनाच्या कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीचं लसीकरण सुरू आहे. लसीच्या वितरणात Maharashtra देशात पहिल्या क्रमांकावर आहे, पण लसीचा योग्य पुरवठा होत नाही याची औपचारिक तक्रार Maharashtra नं केंद्राकडे केलेली आहे.
दररोज राज्य साडेचार लाख ते आता पाच लाखापर्यंत सुद्धा आम्ही टच होऊ आणि सहा लाखाला जायला वेळ लागणार नाही. त्यामुळे आज साडेचार लाखामध्येच अनेक आमच्या सध्याच्या असलेल्या वॅक्सिनेशन सेंटर्सला लस नाही म्हणून बंद ठेवावं लागतंय. लोक तिथे येत आहेत आणि आमच्या हेल्थ वर्कर्सला आणि हेल्थ कर्मचाऱ्यांना सांगावं लागतं की बाबा लस आली नाही, तू घरी जा, असं सांगण्याची पाळी अनेक राज्याच्या केंद्रांवर येते. या सर्व गोष्टीला लसीचा सप्लाय मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होतो की लस सप्लाय आम्हाला लवकर करा आणि आमच्या गतीनं करा, जेणेकरून आम्हाला अधिक चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. सगळ्यात जास्त इन्फेक्ट होणारं जर एज पॉप्युलेशन बघितलं, सगळ्यात जास्त फिरणारा वर्ग कुठला आहे तर वय वर्ष वीस ते पंचवीस पासून तर चाळीस पर्यंत. या वीस ते चाळीस वर्षाच्या वयोगटात सगळ्यात जास्त आपल्याला त्या ठिकाणी इन्फेक्ट झालेले लोक दिसतील. आणि म्हणून या वयोगटाला जर आपल्याला खरंच इन्फेक्शन लवकर कमी करायचं असेल तर जसं पंचेचाळीस ते साठ पर्यंतचं आता जे काही उघडं केलेलं आहे किंवा खुलं केलेलं आहे त्यांनी, त्या पद्धतीनं लवकरच हा निर्णय घेणं गरजेचं आहे की वीसच्या ऑनवर्ड्स किंवा आता आपण जसं म्हणतो अठराच्या पुढे सगळ्यांना युनिव्हर्सल लसीकरण करून घेतलं पाहिजे, ती काळाची मागणी आहे. आणि इतर राज्यात उशिरा करा, पण Maharashtra मध्ये आज ज्या पद्धतीनं पन्नास हजाराच्या वर संख्या वाढतीये त्यासाठी आमच्या तरुण मुलांना मुलींना आता आम्हाला सुरक्षित करण्यासाठी सुद्धा हे सगळं लसीकरण लवकर करून द्या. आज Maharashtra भरामध्ये ऑक्सिजनच्या दृष्टिकोनातून आमची मागणी अशी आहे की Maharashtra मध्ये साधारण बाराशे मेट्रिक टन दररोज ऑक्सिजन तयार होतं, त्यापैकी सातशे मेट्रिक टन दररोज कन्झम्पशन आहे. एट्टी पर्सेंट आम्ही मेडिकल ऑक्सिजन सांगितलंय आणि ट्वेंटी पर्सेंट आम्ही इंडस्ट्रियल ऑक्सिजन सांगितलंय, परंतु त्यावर सुद्धा नियंत्रण आम्ही एफ डी एच्या माध्यमातून ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण ऑक्सिजन वाढत चाललंय कारण संख्या वाढत चालली आणि म्हणून आम्हाला आजूबाजूच्या जवळच्या राज्यातून ऑक्सिजनचा पुरवठा केला पाहिजे अशी आग्रहाची भूमिका मागणी मी माननीय हर्षवर्धनजींना केलेली आहे, जी त्यांनी गांभीर्याने नोंदवलेली आहे आणि करतो म्हणून सांगितलेलं आहे. रेमडेसिवीर जे दररोज पन्नास हजार रेमडेसिवीरचे इंजेक्शन्स आपल्याला मिळतात, परंतु पन्नासच्या पन्नास हजार दररोज कंझ्युम होत आहे. यामध्ये दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे जे प्रायव्हेट स्टॉकिस्ट असतात त्या लोकांनी स्टॉक करून कुठेतरी ब्लॅक मार्केटिंग करू नये, यावर ड्रग कंट्रोल इंडिया म्हणजे केंद्र सरकारची ही एक महत्वाची संस्था आहे, त्यांनी सुद्धा लक्ष ठेवण्याची गरज आहे. जरूर आपल्या राज्याचं जे फूड अँड ड्रग डिपार्टमेंट आहे त्यांनी सुद्धा या कामावर लक्ष ठेवण्याची गरज आहे. प्रायव्हेटच्या डॉक्टर्सला सांगेल, I M एला सांगेल की अशा पद्धतीनं इररॅशनल वापर रेमडेसिवीरचा करू नका, रॅशनली वापर करा, जे सांगितलंय त्या पद्धतीनं करा. विनाकारण तुमचे बिल वाढावे म्हणून तुम्ही अशा पद्धतीचं लोकांना रेमडेसिवीर देण्याचं विनाकारण प्रकार करू नका.